महाराष्ट्र राज्यात अंगणवाडी सेविका, मदतनीसांची एकूण किती पदे रिक्त आहे? महाराष्ट्र राज्य शासनाच्या महिला बाल विकास विभागामार्फत चालवण्यात येणाऱ्या अंगणवाड्यांमध्ये लहान मुलांच्या शिक्षण व आरोग्य या पातळ्यांवर काळजी घेण्याचे काम सुरू आहे. मात्र राज्यातील 553 प्रकल्पात 1,10,444 अंगणवाड्या आहे. मुख्य अंगणवाड्यांची संख्या 97,437 तर 12,971 इतक्या मिनी अंगणवाड्या राज्यभर कार्यरत आहे. त्यामधील रिक्त पदांचा प्रश्न आजही सुटलेला नाही. या अंगणवाड्यांमध्ये 11,731 पदे रिक्त आहे. ऑक्टोबर 2023च्या आयसीडीएसच्या अहवालानुसार राज्यात अंगणवाडी मदतनीस ते बाल विकास प्रकल्प अधिकाऱ्यांची एकूण 11,731 इतकी पदे रिक्त असल्याचे सांगण्यात आले होते. किती असेल मानधन? अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधन वाढीचा निर्णय राज्य सरकारने याआधीच घेतला होता. त्यानुसार सेविकांना 10,000 रुपये तर मिनी अंगणवाडी सेविकांना 7,200 आणि मदतनीस असलेल्यांना 5,000 रुपयांपर्यंतचे मानधन देण्याचा निर्णय घेण्यात आला. यानुसारच 2023-24च्या या अंगणवाडी सेविका मदतनीस भरतीमध्ये मानधन देण्यात येणार आहे. Anganwadi Bharti 2023 ते 2024. अंगणवाडी प्रकल्पाच्या माध्यमातून राज्यातील सक्षम पिढी घडवण्याचे काम होते. महाराष्ट्र राज्य महिला व बाल विकास विभागामार्फत चालवण्यात येणाऱ्या अंगणवाडी या प्रकल्पामार्फत 0 ते 12 वर्ष वयोगटातील मुलांचे आरोग्य आणि शिक्षण संदर्भात शासन सुविधा पुरवित असते. अंगणवाडी कर्मचारी महाराष्ट्र अंगणवाडी भरती 2023-24 हे फक्त पोषण आहार देणे व बालकांचे संगोपन करणे एवढेच काम करीत नसून सुदृढ बालक आणि सक्षम पिढी घडवण्याचे काम देखील करीत असतात. 2023 यावर्षी स्वातंत्र्य दिनानिमित्त महाराष्ट्र शासनातर्फे डॉक्टर आनंदीबाई जोशी आरोग्य शिबिराचे आयोजन केले होते. यामध्ये अंगणवाडी कर्मचाऱ्यांची आरोग्य तपासणी करण्यात आली होती. यापुढे होणाऱ्या शिबिरांमध्ये अंगणवाडी कर्मचाऱ्यांबरोबरच त्यांच्या कुटुंबियांचाही समावेश केला जाणार असल्याचे शासनातर्फे जाहीर करण्यात आले. राज्यातील प्रत्येक बालक सुदृढ होण्यासाठी अंगणवाडी कर्मचारी अत्यंत प्रामाणिकपणे काम करतात. त्यांना पाठबळ देण्यासाठी शासन प्रयत्नशील राहील.